आज लय बेकार टक्कर झाली आहे. एकीकडे शांत डोक्याने विचार करायला लावणारा आणि आपल्याला विचार करायला भाग पाडणारा आणि हे नक्की असं काम होतंय आणि खूप गंभीर विषयावरती चित्रपट काढलेला आहे, तो आहे लाईफलाईन. हा दुसऱ्या एकीकडे जरा ॲक्शन, डोकं जरा साईडला ठेवून जरा ॲक्शन पट आणि मराठीमध्ये खूपदा प्रयत्न केले, पण हा जो प्रयत्न आहे तो यशस्वी झालेला आहे. आणि कसा आहे तो प्रयत्न ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. ॲक्च्युली आज सेकंड पिक्चर आहे तो बाबू. त्या दोन्हीचे रिव्ह्यू आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर स्टार्टिंगला आपण सुरुवात करूया लाईफलाईन याबद्दल. लाईफलाईनमध्ये आज सर आपला जो विषय मांडला आहे ना आपल्यासमोर, तो एवढं वाचणं जोर आहे की ना फक्त एवढंच आहे की ना ज्यांना ॲक्शनपट आवडतात किंवा ज्यांना खूप रोमॅन्टिक आणि सस्पेन्स मूवीज आवडतात ना, त्यांनी यापासून दूर राहावं, कारण की हा पिक्चर डोक्याने विचार करणारा आणि गंभीर पिक्चर आहे. आणि ह्या विषयावरती I think so मला असं वाटतं कोणीच पिक्चर काढला नसेल, त्यांनी मराठी इंडस्ट्री एवढं धाडस केलं तर आपण या पिक्चरला सपोर्ट करायलाच पाहिजे. आणि जर तुम्हाला जर विचार थोडा तरी करायचा असेल पिक्चरला किंवा पिक्चर काय असतो, चित्रपट काय असतो हे जर तुम्हाला बघायचं असेल ना, तर काय काय धाकटीचे पिक्चर असतात हे पण बघायचं असेल ना, तर तुम्ही लाईफलाईन मिस करू नका. लाईफलाईन नाव तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघा आणि सगळ्यांची ॲक्टिंग पास झाली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आहे ना, खूप काही असे चढ उतार चढ उतार पिक्चरमध्ये दाखवलं, त्यामुळे हा पिक्चर थिएटरमध्ये जो बाहेर पडाल तेव्हा डोक्यात ना पिक्चर जाणार नाही खूप दिवस तरी. तर त्यामुळे जर तुम्ही विचार करत असाल, तुम्हाला जर काय पिक्चर बोर वाटत नसतील तर तुम्ही हा पिक्चर हमखास जाऊ शकता. दुसरा पिक्चर आहे बाबू. बाबूची ही स्टोरी प्रेडिक्टेबल आहे आणि तुम्हाला माहीत पडते की त्यानंतर काय होणार आहे, यानंतर काय फाईट सीन होणार आहे किंवा यानंतर अजून रोमॅन्टिक काय होणार आहे आणि खूप काही सस्पेन्स तुम्हाला आधीच माहिती पडतं. फक्त पिक्चर जर तुम्हाला बघायचा असेल ना तो अंकितसाठी. अंकितने चांगली ॲक्टिंग केली यामध्ये, बॉडी शो जास्त केला आहे पिक्चरमध्ये. स्टोरी ठीकठाक आहे. आपण बॉलिवूडला कम्पेअर करतो किंवा आपण टॉलिवूडला कम्पेअर करतो की त्यांच्यासारखी फायटिंग आपल्यामध्ये होत नाही. नाही, बाबूने दाखवले की मराठी पिक्चरमध्ये पण ह्या लेवलची फायटिंग होऊ शकते, ह्या लेवलचं ॲक्शन होऊ शकतं. तर जर तुम्हाला ॲक्शन पण चित्रपट आवडत असेल तर तुम्ही हा पिक्चर बघा. फक्त स्टोरीसाठी हा पिक्चर बघायला जाऊ नका. जर तुम्हाला एंटरटेनमेंट करायचं असेल, स्वतःला एंटरटेनमेंट करायचं असेल तर पिक्चर हा नक्कीच बघा. माझ्याकडून हा पिक्चर 3 स्टार आहे आणि लाईफलाईननं माझ्याकडून एक 4 स्टार. तर तुम्ही ठरवा की ह्या आठवड्यात तुम्ही कोणता पिक्चर बघायला जाणार आहे. असेच काही मी व्हिडिओसाठी ह्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण एका नवीन रिव्ह्यूमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.